संपूर्ण देशात आनंदोत्सव आहे संपूर्ण राज्यामध्ये लोकां मुंबई मध्ये सुद्धा तो त्या पद्धतीने दिसतोय त्याच स्वरूप दाखवण्यासाठी या पूर्ण रस्त्यावर रोषणाई तर आपण सावरकर मार्गावर केलीच आहे पण विशेष रूपाने त्या ठिकाणी हैदराबादवरून येऊन प्रभू रामचंद्राचं स्वतःचं सचित्र आणि बरोबर राम, राम मंदिर या सगळ्याची पंचेचाळीस फुटाची रोषणाई ही विशेष रूपाने या ठिकाणी आणली आहे मला वाटतं इथून ये येणाऱ्या जाणाऱ्याला त्याचा आनंद मिळेल त्या दीपोत्सवात मुंबईकर सहभागी होतील आणि आपल्याला या ठिकाणून आपला आनंद प्रदर्शित करण्याची आणि त्याबरोबर सेल्फी आणि फोटो काढण्याची सुद्धा सुविधा या ठिकाणी केलेली आहे मला वाटतं आनंदोत्सवाचा एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टी माहिम विधानसभेत काय करणार या सगळ्या परिसराचा भाग म्हणजे आपण त्याला म्हणूया पूर्ण पावन असा सगळा परिसर आहे अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांचा आपला हा आपला तिथे नतमस्तक स्थान आहे बावन गणेश मंदिर आणि परिसर हे आपलं श्रद्धास्थान आहे या ठिकाणी रस्ता ओलांडल्यावर हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर सावरकर हे आपलं प्रेरणास्थान आहे आणि बरोबरनी या ठिकाणी सन्माननीय बाळासाहेब ठाकरेजी ज्यांचं या अभियानामध्ये या सहयोग आणि सहभागिता राहिली त्यांचं स्मृतीस्थळ आहे या ठिकाणी या पद्धतीची रोषणाई प्रभू रामचंद्राच्या राम, राम मंदिराच्या प्राण प्रतिष्ठापना निमित्त होते जणू काही या सगळ्या महानुभावांनी महानुभूतीने केलेल्या विचारांचं सोनं हे रोषणाईच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी दिसत आहे आणि आपल्या श्रद्धास्थानातून प्रभूचा गणपतीचा अन्य देवदेवतांचा आशीर्वादही मिळतोय अशीच भावना वाटावी अशी आहे प्रकाश आंबेडकर यांना राम मंदिरासाठी खरं तर पत्रिका देण्यात आली मात्र प्रकाश आंबेडकर यांनी पुन्हा मंदिराला पत्र लिहून असं सांगितलं की हा भाजप आणि आरएसएचा कार्यक्रम आहे त्यामुळे आम्ही येणार नाही मला असं वाटतं की आंबेडकरांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे आयोजकांची भूमिका अतिशय स्पष्ट आहे या हा राम भक्तांचा मेळावा आहे राम भक्तांचा आनंदोत्सव आहे त्यांना आमंत्रण देणं अतिशय योग्य आणि संयुक्तिक होत राम भक्तांच्या सोहळ्यात सहभागी व्हायचं की नाही हा ज्याचा त्याचा स्वतःचा भाग आहे काँग्रेसने देखील अशा पद्धतीने पत्र लिहिलेलं आहे त्यांना त्यांचं पूर्ण आम्ही दर्शनाला त्यांची भूमिका त्यांनी मांडली ते कधीही ज्या वेळेला मंदिराच्या दर्शनाला येतील त्यावेळेला त्यांचं स्वागतच असेल काँग्रेसने देखील अशाच पद्धतीने आहे ते कुठेतरी आहे निमंत्रण काँग्रेसला काँग्रेसची भूमिका रावण भक्तीची आहे राम राम सेतू राम वर्गणी राम मंदिर या सगळ्याच्या विरोधामध्ये काँग्रेसने भूमिका घेतलेली आहे आणि म्हणून राम भक्तांच्या निमंत्रणाला त्यांनी नाकारण म्हणजे रावण भक्ती करण्यासारखंच आहे आणि दुर्दैव हे आहे की ज्या रावण भक्ती करणाऱ्या काँग्रेसशी सलगी आणि मैत्री ही उद्धवजींच्या शिवसेनेची आहे आमचा प्रश्न आणि मनामध्ये आमची इच्छा ही होती उबाटा सेना काँग्रेसला म्हणेल की तुम्ही गेलंच पाहिजे राम भक्तांच्या सोहळ्यात न जाणं किंवा ते निमंत्रण झिडकारण हे आम्हाला मान्य नाही अशी कणकर भूमिका संजय राऊत किंवा उद्धवजी घेतील पण त्यांचाही या बाबतीतली भूमिका ही त्या ठिकाणी रावण भक्तांच्या समर्थनाची दिसते आहे सर हिंदी में जाना चाहेंगे। आज जो है यहाँ पर आपने रोशनी का जो है। राम मंदिर और भगवान राम की लेकर उसका इनग्रेशन किया है उसके बारे में बताइए मकसद के बारे में। पूरा हिंदुस्तान में आनंदोत्सव है पूरे राज्य में महाराष्ट्र में लोग खुश है मुंबई में उसको प्रदर्शित करने का एक अनोखा कार्यक्रम दादर स्थित सावरकर मार्ग पर शिवाजी पार्क के विभाग में एक रोशनाई करके और उसमें भी हैदराबाद से स्पेशली 45 फुट से भी ज्यादा ऊंचाई प्रभु रामचंद्र की चित्र की और राम मंदिर की यहाँ पर उसकी इल्यूमिनेशन रोशनाई की है जो अभी यहाँ पर आकर्षण का केंद्र बनी है सेल्फी फोटोज निकालने का केंद्र बनी है इस रस्ते से जाने वाले हर भारतीय मुंबईकर को आनंदोत्सव की अभिभूति होगी ये प्रकार की हमारी भावना शरद पवार ने कहा है कि वो जो है मंदिर पूरी होने के बाद ही जाएंगे तो जब भी आएंगे तो उनका स्वागत है वो तो राम भक्त बनकर आए उनका स्वागत ही है। सर कांग्रेस इसको जो है राजनीतिक देखिए कांग्रेस की भूमिका ये रावण भक्ति की है राम सेतु राम मंदिर भगवान राम की क्या चंदा क्या उखट्टा उस जमीन पर सब जगह पर विवाद और विरोध की भूमिका कांग्रेस ने ली है और राम भक्तों के निमंत्रण को ना करना इसका मतलब ही रावण भक्ति है ये रावण भक्ति कांग्रेस की तो है लेकिन उसका साथ उद्धव जी की उबाटा सेना दे रही है हमारे मन में सवाल ये था कि उद्धव जी या संजय राउत कांग्रेस को ये कहेंगे कि आपको निमंत्रण मिला है आपने जाना चाहिए राम भक्तों का मेला है आपने न जाना ये रावण भक्ति होगी और हम इसका कड़ी निंदा करते हमारी अपेक्षा थी जो उद्धव जी ने नहीं की ये दुर्भाग्य राम भक्त पूरे हिंदुस्तान के

इंडिया अलायंस में ऐसे दल है उद्धव जी जिससे आपने अलायंस के जिन्होंने सर्जिकल स्ट्राइक और एयर स्ट्राइक का विरोध किया उसके पुरावे मांगे तो इस प्रकार की बेतुकी बातें उद्धव जी हमको न बताए